शहर व परिसरामध्ये खुनाची मालिका सुरूच आहे. रात्री 11:30 वाजेच्या सुमारास गोदाकाठ्यावरील बालाजी कोट या ठिकाणी सातपूर मनपा विभागीय कार्यालयातील कर्मचारी सनी जॉन मायकल याचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. रक्तबंबाळ अवस्थेत सनीला शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. सनी आपल्या मित्रांसोबत दुचाकीने पानटपरीवर जात होता. यावेळी समोरून येणाऱ्या एका दुचाकीला सनीच्या गाडीचा धक्का लागला. यावरून सनीचे मित्र व समोरील दुचाकीस्वार यांच्या शाब्दिक वाद झाला. त्यानंतर हे दोघे पण दुकानावर पुन्हा भेटले. त्या ठिकाणी पुन्हा शाब्दिक वाद झाला. यानंतर त्यांनी आपल्या मित्रांना बालाजी कोट या ठिकाणी दारू पिण्यासाठी बोलावून घेतले. तेथे अज्ञात टोळकी आले. त्यांनी सनीवर धारदार शस्त्राने हल्ला केला. पोटात वर्मी घाव लागल्याने गंभीरपणे जखमी होऊन तो मृत्युमुखी पडला. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा भद्रकाली पंचवटी पोलीस ठाण्याचे फिरते गस्ती पथके व पोलीस अधिकारी यांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला होता. तातडीने रक्तबंबाळ सनीला शासकीय जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. गंभीरपणे जखमी झाल्याने त्यास वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत घोषित केले. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करून पोलिसांकडून हल्लेखोराचा शोध घेतला जात होता. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।